हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ प्रभात. तर आज मी 7:30 वाजता उठली. मयंक रात्री दांडिया खेळून दमलेला आहे, त्यामुळे त्याला झोपू द्यावं म्हणलं. रोज लवकर उठायची सवय लावायची लावायची म्हणते त्याला, पण मला आहे ना असं झोपला राहिला की उठवूच वाटत नाही. सर्वात अगोदर उठले उठले मी दरवाजा खोलला, म्हणलं पावसाचा मोसम बघावा जरा, कारण रात्री लई जोरात पाऊस झालता. तर सकाळी सकाळी बी पाऊसच चालू होता. बाबा काय करावं या पावसाला, 2-3 दिवस झाले उघडायचं नाव घेत नाही. तर मयंक झोपला, याला झोपू देवा, आजच्या दिवस नाही उठवा. आज माझा विचार चालला होता याला सकाळी उठवा म्हणजे रात्री लवकर तरी झोपल, पण रात्री बिचारा दांडिया खेळून लय थकला, झोपला. तर मी सर्वात अगोदर उठली, पाणी वगैरे ठेवला आणि पहिले आंघोळ केली. आज नवरात्रीचा दुसरा दिवस, आंघोळ केली, लगेच देवपूजा केली. तसं तर मला नवरात्रीचे उपवास धरायचे होते. इकडं कापूर लावून ठेवलं आहे आणि लगेच चहा ठेवला आणि इकडे दूधवाला पण आला होता, तोपर्यंत दूध पण तापवायला ठेवून दिला. आणि हा आजचा मोसम. तसं तर मी विचार केला होता की नवरात्रीचे उपवास धरावा, पण काय करावा काय सांगावं तुम्हाला, पहिल्याच दिवशी घोळ झाला राव. म्हणजे पहिल्याच दिवशी ते चपात्या खाऊन घेतल्या, असा विषय झाला. नाही तर मी धरणार होती उपवास, पण जाऊ द्या, असू द्या आता काय. तर 9:30 वाजले, अजून मयंक झोपलेलाच आहे, झोपू द्यावं त्याला, थकलंय दांड्या खेळू खेळू. तर तुम्हाला मी दाखवते, ते झाड आणलं होतं ना काल, तर त्या झाडाला मी इथं ठेवलं आहे बघा. आधी तिकडे ठेवलं होतं, नंतर इकडे सरकवून ठेवलं आहे. तर याच्या म्हणजे ठेवण्याची दिशा बी असते म्हणतात. तर कोणीतरी विचारलं मला या झाडाचा अर्थ काय, का बरं आणला वगैरे. तर ही तुळशी पण सुकलेली आहे बघा माझी. आता दुसरी तुळशी आणावं लागेल मला. तर ही तुळशी व्यवस्थित नाही आहे, तर दुसरी आणील मी तुळशी. तर या झाडाचा विषय महत्त्व असं आहे की ह्या झाडाने घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, चांगलं असते, म्हणजे शुभ असते म्हणतात तो झाड घरामध्ये लावणं, त्याच्यामुळे आणलेला आहे मी. ठीक आहे, तर चला या चहा प्यायला मग. नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, आंघोळ केली, देवपूजा केली, मग चहा पाणी केला, मग स्वयंपाक केला. हे बघा स्वयंपाक झालेला आहे. इकडं वांग्याची भाजी केलेली आहे, इकडे चपात्या केलेल्या आहे. मयंक उठला, मयंकचा ब्रश झाला, मयंकला हे ड्रॅगन फ्रूट काटून दिलेले आहे. तर या ड्रॅगन फ्रूटचा काय हे आहे विषय मला सांगा बरं एकदा. हे ड्रॅगन फ्रूट आहे बघा, ड्रॅगन, तर याचा काय विषय आहे, हे खाल्ल्याने काय होते मला नक्कीच सांगा.
ड्रॅगन ग, ड्रॅगन
आता बसतो आम्ही इथं ड्रॅगन फ्रूट खातो, फ्रूट आणि मग काय मयंकचं आवरून देते आणि मग याला शाळेत पाठवते आणि मग आवरते कामं.
फूट.
आमच्याकडे लय पाऊस चालू आहे कंटिन्यू, 2 दिवस झालेत.
तर या तुम्ही ड्रॅगन फ्रूट खायला. ड्रॅगन फ्रूट पण मी तर गुलाबी कलरचा पहिल्यांदा बघते, बीटसारखंच दिसतंय ते. व्हाईट कलरचा बघितलं आहे मी याच्या अगोदर, पण गुलाबी हे पहिल्यांदाच बघते बाबा. ते आणि काय फायदे ते सांगा.
व्हाईट कलरचं.
माझं आवरून जातं पण या पोराचं काही आवरत नाही बाबा, अवघड आहे. कवाचंच बॅग भरून राहिला. आवर ना, उशीर झाला काय कळतं का नाही रे? जराशी याला जराशी बी घाई नाही कोणत्या गोष्टीची की लवकर उठावा, लवकर आवरावा. मला एक काहीतरी असं उपाय सांगा राव. हा मी झोपत नाही तोपर्यंत झोपतच नाही आणि मी झोपली तरी बी झोपत नाही. हा कंपल्सरी 10-11 वाजतेतच याला झोपायला. 11 तर 12 तर वाजतेतच. 12 वाजता झोपतो आणि मग 12 वाजता उठतो. हा
तूच टाइम लावला, मोबाईल पाहत बसली.
मी मोबाईल पाहत बसली, मग तुला काही झोपू नको म्हणली का?
मी झोपलो होतो का?
झोपू नको म्हणली का मी? दांड्या लय खेळला, मग झोपायचं ना.
आपण झोपलो ना, का उठलो का परत?
12 वाजता तरी झोपून राहायचं आणि 1 वाजता शाळेत जायचा. मग तुला हॉस्टेललाच टाकते, थांब जरा.
हा जात जातो. पैसे आहेत का हॉस्टेलमध्ये टाकायला?
लोक देतील ना.
गप.
<laughs> आहे ना मित्रांनो तुम्ही.
त्या दिवशी लाईव्हला बघितलं ना मी, कोणी 1 रुपये पाठवला.
त्या पप्पाला सांग ना हॉस्टेलला टाकायला.
फोन लाव, लाव फोन, लाव फोन.
देईल सपन्यात.
देतात, रोज देतात पैसे.
तर चला आता आमचं आवरलंय, याला शाळेत सोडून द्यावं म्हटलं, पण याची बॅगच पॅक होईना.
झाली की.
चबर चबर करायला तर नंबर 1 आहे चबरा. तर चला मग मित्रांनो, आता आल्यावर कामं आवरायचे. हे पाण्याचाच लय प्रॉब्लेम व्हायला लागले, तर डोक्याला ताण झालंय नुसतं. काय आवरायचं आता दिवाळीचं पाणी नसल्यावर. आणि दिवाळीचं आवरून जायचं कुठे आहे, आम्हाला दिवाळीच करायची नाही.
बघ ना.
मयंकला तिकडं पाठवून देते दिवाळीचं, तिकडंच करल दिवाळी.
नको बाबा, ते भुलचक्कर परत हातावर पेटल.
मागच्या वेळेस याने हातावर फटाका फोडला होता माहिती का,
अरे भुलचक्कर पेटलं.
म्हणून याला जाऊ देत नाही मी, भीती वाटते मला, लक्ष द्यायला कोण नसतं.
काय नाही होत, काय नाही होत.
हा आवर आवर, झाली का बॅग पॅक? ते सॉक्स घाल. तर चला मग मित्रांनो, चाललो आम्ही आता मयंकला शाळेत सोडायला. याला आहे ना पुढच्या वर्षी हॉस्टेलला टाकून देणार आहे मी, याच्यामुळे मला काही काम करता येत नाही, जॉब करता येत नाही. कोण देणार आहे 12 ते 5 जॉब नाही का? जाशील ना हॉस्टेलला, सपोर्ट करशील ना मला? हो हो माय हो हो म्हणतो लगेच, बघितलं का किती हुशार आहे. जाईल पुढच्या वर्षी हॉस्टेलला जाईन मयंक, याला टाकून देते एखादं, बघते चांगलं हॉस्टेल त्या.
मम्मी ही पायातलं का?
चला मित्रांनो, बोलू थोड्या वेळाने आल्यावर. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर मयंकला शाळेत सोडून आली आणि मेसेज आला मला यूट्यूबचा पेमेंट आला म्हणून. बघा बरं, थोडंसं असं जीवात जीव आला, पण काही का असो ना, थोडाफार तर निघतोय खर्चा. तर यूट्यूबचा पेमेंट आलेला आहे, तुम्हाला सांगते, इथं स्क्रीनशॉट लावून देईल बघा, एवढा पेमेंट आला आहे मला यूट्यूबचा. तर आता आली, पहिले मी जेवण करते. हे बघा भांडे बिंडे घासायचे आहेत, बाकी आहेत. आता पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे सारखाच, एक दिवस येतो एक दिवस नाही येत, असं चाललेलं आहे. आता आधी जेवण वगैरे करून घेते, मग कामं आवरते. आणि तुम्हाला सांगावं म्हणलं, की कोणाकोणाला आहे ना लय खोटं वाटतं, कोणाकोणाला असं वाटतं बाई लय 50,000 लाख रुपये पेमेंट येतो. यूट्यूब फक्त व्ह्यूजवर खेळ चालतं बरं का. व्ह्यूवर बी नाही, ते हे येतात ना, ॲड येतात ना, ते ॲड बघितले तरच ते पेमेंट होते, असं काहीतरी विषय आहे तो यूट्यूबचा बी. एवढं काही कळत नाही मला त्या यूट्यूबमधलं जास्त. तर तुम्हाला सांगते, म्हणणारे लय बोलतात, हे कर ते कर, ॲडवाईस देणं लय सोपं आहे बरं का. मी कशी तरी हेच करते, ही लई मोठी गोष्ट आहे. तर तुम्हाला दाखवते बघा, इथं स्क्रीनशॉट लावून देईल, यूट्यूबचा आलेला आहे पेमेंट, ठीक आहे. तर आता बाहेर जाऊन मला सांगा, मी आता 12 वाजले, मग एकला शाळेत सोडून आले, मग आता 12 ते 5च फ्री असणार, परत 5 वाजता पोराला घ्यायला जायचं, म्हणजे 12 ते 5 म्हणजे फक्त 5 घंटे, 1 2 3 4 5. तर मला सांगा या 5 घंट्यामध्ये कोणता असा जॉब आहे, कोण जॉब देणार आहे 10-12 हजार रुपये तरी पेमेंट भेटेल 5 तासासाठी, कोणता जॉब आहे? तर मला जे ॲडवाईस देतात ना जॉब कर वगैरे, तर आता मला सांगा घरातलं आवरायचं, बरं ठीक आहे घरातलं बी सोडा, मी त्याचं बी काही नाही म्हणत, पण मग पोरगाच जर 12 वाजता शाळेत जातो, त्याला मी एकटी टाकून कशी काय जाऊ बाहेर, कशी काय जाऊ? कोणावर आजच्या जमान्यात कोणावर विश्वास करायचा? पोरगा जर 12 वाजता शाळेत जातो, मला त्याला परत 5 वाजता घ्यायला जावं लागते, तर 12 ते 5मध्ये कोणता जॉब आहे किंवा कोण मला जॉब देणार? राहिली गोष्ट बिझनेसची, तर बिझनेससाठी इन्व्हेस्ट करावं लागते. आता तुम्ही बघितलं एवढं पेमेंट आलेलं आहे मला. आता या पेमेंटमध्ये मी लाईट बिल भरणार का रूम भाडं भरणार का दुधाचे पैसे देणार का EMI भरणार का किराणा भरणार का भाजीपाल्याचं बघणार का त्या वायफायचं रिचार्जचं बघणार का या मोबाईलचं रिचार्जचं बघणार किंवा अजून छोटा मोठा किरकोळ जो काही खर्च असेल तो बघणार, म्हणजे काय काय बघणार आहे सांगा 10,000 रुपयामध्ये, ते पण पुण्यासारख्या सिटीमध्ये 7,500 रुपये फक्त EMI आहे, वाचले किती? मग आता मी त्याच्यातून भाडं तरी कसं देणार, उलट त्याच्यामध्ये अजून ॲड करावं लागतील तेव्हा भाडं जाणार. तर अशा पद्धतीचं काही ना काही सध्या प्रॉब्लेम चालू आहे. आधी येत होतं यूट्यूबचं पेमेंट छान येत होतं बरं का, म्हणून मी काही जॉबकडे एवढं लक्ष दिलं नाही की जॉब करायला पाहिजे वगैरे. आणि आता बी कुठं जायचं म्हणलं तर हे झोमॅटोचा विचार केला होता मी चांगला, पण पाणी पाऊस एवढा आहे कंटिन्यू ते चालूच आहे. या पाण्या पावसामध्ये माझ्याकडे काही रेनकोट बी नाही आहे, भिजून तब्येत खराब करून जेवढे कमवले त्याच्या डबल दवाखान्यात घालण्यापेक्षा मग घरीच यूट्यूबवर मेहनत केलेली बरं नाही का, असा मी विचार केला. पण मी माझ्या पद्धतीने मला जे जमते ते व्हिडिओ काढते. आता लोकांचं कसं आहे, असे व्हिडिओ बनवले तरी प्रॉब्लेम, तसे म्हणजे तुमच्या मनासारखे बनवले तरी बी प्रॉब्लेम, माझ्या मनासारखे बनवले तरी बी प्रॉब्लेम. करिश्माने काही करू द्या, प्रॉब्लेमच आहे व्हिडिओचं. अरे कशी तरी करते ना हँडल. आता बघा कालच एका बाईने काय कमेंट केली, बाई होती का बाबा होता, तिने काय कमेंट केली ती की दिवाळी तर अजून लई लांब आहे, ही आताच सांगते आमची दिवाळी होणार नाही. अरे मला आधीच अनुभव आहे ना की काय होणार आहे काय नाही होणार आहे पुढे, कारण आता या महिन्याचं पेमेंट आला, ठीक आहे. मग आता हा पेमेंट मला याच महिन्यात कसं भागवायचं कळत नाही, तर पुढच्या महिन्याचं पेमेंट येणार आहे की नाही हे माझ्या YTला कळतं ना. जे एक ॲप्लिकेशन असतं YT म्हणून, YT studio म्हणून, तर त्या स्टुडिओमध्ये मी तुम्हाला इथं स्क्रीनशॉट लावून देईल बघा. तर इथं आपल्याला कळतं की आपल्याला पुढच्या महिन्यात किती पेमेंट येणार आहे किंवा येणार पण आहे की नाही. आणि $100 झाल्याशिवाय यूट्यूब पेमेंट देत नाही. आता इथं डॉलर जे असतात ना आपले, ते डॉलर दाखवते, मग त्याच्यावरून आपण पुढच्या महिन्याचा हिशोब लावू शकतो की पुढच्या महिन्यात आपल्याला 21-22 तारखेला पेमेंट येईल का नाही येईल यूट्यूबचं. तर हा विषय असतो. म्हणून मी तुम्हाला सांगते पुढच्या महिन्यात पेमेंट नाही येणार, मग म्हणून मी त्या हिशोबाने बोलली की आमची दिवाळी होणार नाही. आता याच महिन्याचं कसं भागवा, आता एवढं पेमेंट आलं, एवढ्या पेमेंटमध्ये ह्या महिना कसा भागवायचा हा टेन्शन आला, तर पुढच्या महिन्याचं पेमेंट होणार नाही हे पण मला ऑलरेडी माहिती आहे. मग मी हेच म्हणणार ना की आमची दिवाळी नाही होणार. बाकीचे काही फ्रेंड्स लोक आहेत ते सपोर्ट करतातच. आता मयंकला मयंकचे पप्पा कपडे घेऊन देणार आहेत असं ते बोलले, कारण मी मयंकला बोलू देत असते, मी तर नाही बोलत पण मी मयंकला बोलू देत असते कधी मधी. त्याचा बाप बघत बसेल त्याचं कपड्याचं फटाक्याचं काय असेल, पोराचा आनंद साजरा झाला बस झालं ना. दिवाळीचं काय असतं, लक्ष्मीपूजन करतो, एक लक्ष्मीचा फोटो आणू शकते, एवढे तर पैसे कधी पण असतात माझ्याकडे. लक्ष्मीचा फोटो आणून साधे सिंपल पद्धतीने पूजा पण करू शकते. असं काही नाही की पाची पकवानच खाऊ घातले पाहिजेत किंवा पाची पकवानचं नैवेद्य दिल्या पाहिजे, नवीन कपडे हायफाय घातले पाहिजे, एवढं सगळं केलं पाहिजे. घर साफ केला आणि मनोभावे पूजा केली ना तरी लक्ष्मी नांदते आपल्या घरात असं म्हणतात. तर ठीक आहे, असू दे, सध्या आज वाईट दिवस चालू आहे, उद्या चांगले दिवस येतील, दिवस काही बसून राहत नाही. पण हिंमत तर नाही हारली ना, खचून तर नाही गेली ना, नाही बाबा आता काय करायचं आणि इथून पुढं काहीतरी गडबडीत निर्णय घ्यायचा असं तर काही नाही केलं ना. तर अशा बायका राहतात, काही काही बायकांना त्रास देतात, त्यांना म्हणजे जाणीवच नसते की एकटं राहणं म्हणजे काय, एवढ्या सगळ्या गोष्टी हँडल करणं म्हणजे काय, याची जाणीव नसते, म्हणून काहीही comment टाकून देतात आणि एखाद्याचं मन दुखल असे वागतात. काय करायचं सांगा. तर जाऊ द्या, चला आता जेवण करते, भूक लागली मला. आज काल नाही बनवला, मला व्हिडिओ बनवायचा होता मयंकच्या चॅनलवर. खूप जण आहेत ज्यांना स्टोरी ऐकण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तर मला पण वाटते कंटिन्यू केलं पाहिजे, कारण सध्या मी तर काही बाहेर जाऊन जॉब करत नाही आहे. मग माझं जे काही आहे इन्कम सोर्स हेच आहे, तर मग मी माझं ते चॅनल पण ग्रो करणार. बाकी जे प्रेम करतात त्यांचा सपोर्ट तर आहेच, आहे की नाही. तर आधी जेवण करून घेते आता, मग कामं आवरते आणि मग त्याच्यावर व्हिडिओ बनवते. जमलं तर मी दुपारी पण लाईव्ह ये जाणार आहे, कारण दुपारी तशी फ्री असते. मग होईल तेवढं मी माझ्या यूट्यूब चॅनल ग्रो करण्याकडेच लक्ष देते, कारण माझा एक 35Kचा चॅनल होता, तो तर गेला तुम्ही बघितलं, पण एका वर्षाच्या आत तिथपर्यंत आलीच ना मी. शेवटी कोशिश करने वालों की हार नाही होती, राहून तर नाही गेलं ना. तर चला मग पटापट सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. 31K काहीतरी झालेले आहेत, तर लवकरच 32, 33, 34, 35, मग 35 झालं की आपण छोटा मोठा का होईना सेलिब्रेशन करू, ठीक आहे. तर चला मग आता बोलते तुम्हाला थोड्या वेळाने, करा कंटिन्यू. Welcome back. तर कामं आवरले सगळे माझे, भांडे कुंडे घासून झाले, झाडू फरशी, कपडे इथं वाळत नाही म्हणून घरामध्येच वाळत घातलेत. काय करता आता, हे बघा सगळे कपडे घरातच वाळत घातले. आता मला जायचं आहे मयंकला आणायला, टायमिंग झालं आहे. आता मयंकला आणते आणि मग आम्हाला जायचं परत लवकर आवरून, मग आल्यावर पटकन स्वयंपाक करून जेवण करून मग गरबा खेळायला.
आज ट्राय करते, मला खेळता तर नाही येत पण ट्राय करते. तर एका बाईची कमेंट आली होती, त्या श्वेता काहीतरीच नाव होता तिचा. तर बाई एवढं डोकं नको लावू की मी कसं काय विचार करून काय व्हिडिओ टाकते, तू तुझं बघ मी माझं बघते, ठीक आहे. तुला म्हणली नाही मी की तू माझी मदत कर किंवा काय, तुला जर वाटत असेल तर दे पाठवून एखादा गिफ्ट, नाही का. काहीतरीच बाया लयच ताण द्यायला लागल्यात मला इतक्यात नाही ना, लय म्हणजे लय जबरदस्त ताण द्यायला लागल्यात. तर तुम्ही का बरं जळता रे माझ्यावर, मला तेच कळत नाही. या असल्या बायकानं यांना कोण गिफ्ट देत नाही म्हणून जळत असतील का काय विषय राम जाणे. आता मला देतात लोक, त्याला मी काय करू शकते सांगा. त्यांचं प्रेम आहे, मग ते दाखवतात त्यांचं प्रेम माझ्यावर, काय करू आता सांगा बरं. तर चला एक गोष्ट सांगेल तुम्हाला आल्यावर, पण आता मला मयंकला घ्यायला उशीर झालेला आहे, त्याला घेऊन येते एकदा, मग बोलू आपण.
अरे मम्मी, मला वांग्याची भाजी लय आवडली.
हो का? तर गुड इव्हिनिंग. इकडं दिवाबत्ती झालं आहे आमचं आणि आता स्वयंपाक काही करायचं नाही आहे, भात टाकलेला आहे फक्त, कारण भाजी आहे दुपारची आणि चपाती आहे. मग मयंकला चपाती लागते तर चपाती आहे ऑलरेडी, उगाच एक्स्ट्राचं करत बसायचं नाही का. तर आम्हाला जायचं आहे आता गरबा खेळायला बघायला तिकडं, म्हणजे मी बघते मयंक खेळतो, कारण मला तर काय खेळता येत नाही बाबा. मयंक लय भारी खेळला काल नाही का?
हा, माझ्यासोबत खेळायचं तू?
हा.
आपण दोघं खेळणार.
हा.
नवीन दांड्या घ्यायच्या.
कुठे?
तुझ्यासाठी.
मला नाही लागत.
हा.
तर आता आम्ही आवरतो, जेवण वगैरे करतो, आवरतो आणि मग निघतो आम्ही दांडिया खेळायला तिकडं, गरबा खेळायला.
मांडिया मांडिया.
दांडिया दांडिया. तुझको किसको कपड़े धोना आता है? दांडिया को आता है.
तसं नाही, तसं नाही.
मग?
किसको अच्छे से जूता पॉलिश करते
अगो बाय, तुला कसं काय माहिती? बाय बाय बाय, बघा हा तर एक्स्ट्राच आहे, आता काय करावं बाबा? हा? अरे तिकडं बाई ना.
मला सगळं आठवण राहतं.
हो का? बर, तुला अभ्यासच बरं आठवण राहत नाही.
अभ्यास बी आठवण राहतो.
सांग बरं.
ABCDEF.
ते तर कोणाला बी येते, तुका लहान आहेस का ते ABCD करायला?
Old man.
काय ओल्ड मॅन?
त्याचे आन्सर फॉलोइंग आन्सर क्वेश्चन.
वय तिकडं आता जा, नंतर सांग. चला मी आवरते मग बोलते तुम्हाला. तो आता
ही अरे ही.
चला मित्रांनो, आम्ही चाललोय, आमच्याकडे गाडी आहे म्हणून बरं आहे बाबा, नाहीतर मग अवघड झालं असतं. काय तू एक एक वाढवतो माझ्या मागं. तर फ्रेंड्स, आम्ही जेवण वगैरे करूनच आलो होतो. जेवण वगैरे केलं, आवरलो आणि डायरेक्ट इकडे आलो गरबाच्या ठिकाणी. तर काल आलो होतो, काल पहिला दिवस होता तर एवढं काही गर्दी नव्हती, पण आज दुसऱ्या दिवशी बापरे विचारूच नका, एवढी गर्दी आणि सगळेच खेळायला. आणि आजचा स्पेशल रेड कलर होता वाटतं, तर त्याच्यामुळे रेड कलरचेच लई लोकं दिसत होते बाबा. मग यांचं इकडे डान्स पण चालू होता छान छान, म्हणून सगळे व्हिडिओ शूट केले. मला पण गरबा खेळू वाटत होता पण खेळताच येत नाही, तर कशाला स्वतःची चव घालवायची, म्हणून मी नाही खेळली बाबा. पण हे इकडे डान्स करत होते छान, यांचा डान्स आवडला मला, मग मी सगळं शूट केलं. जिकडून तिकडून बघू शकता किती पब्लिक आहे.
तर इथं आठव्या नवव्या दिवशी डान्स पण होतात वाटतं. तर रोज जात जाईल मी, पॉसिबल झालं तर बघायला, आणि तुम्हाला असं शूट करून दाखवत जाईल. किंवा मग लाईव्ह तर येतच असते, तिथं आल्यावर पण मी लाईव्ह आली गेल्यावर पण लाईव्ह आली होती, तर लाईव्हमध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर कॉपीराईट येईल म्हणून मी गाण्याचा आवाज बंद करून ठेवलेला आहे. बाकी मयंक आज जास्त काही खेळला नाही एवढा, नाहीतर काल तर ते विचारूच नका, एवढा आनंद होता त्याचा की बस कधी. तर आज काय माहिती खेळतच नव्हता तो. तर मला मी एक गोष्ट सांगणार होती, तर ती म्हणजे अशी की आज इंस्टाग्रामला मला एक मेसेज आला होता की मला तू आवडते आणि तुझ्याशी लग्न करायचं. तर मी म्हणलं चला सहज ॲक्सेप्ट करून बघू, कारण प्रोफाईल जेन्युअन होती. मग मी ती प्रोफाईल ॲक्सेप्ट केली. मग त्यांना थोडीशी विचारपूस केली की तुमच्याकडे किती जागा जमीन आहे, तुम्ही माझ्या मुलाच्या नावावर किती सिक्युरिटी करणार वगैरे, ह्या गोष्टी ज्या नॉर्मली असतात. ठीक आहे. तर पुढचा व्यक्ती म्हणलं तुमची फॅमिली ॲक्सेप्ट करणार का पोराला, ह्या सगळ्या गोष्टी मी विचारलं. तर पुढचा व्यक्ती बोलतोय की तसं काही सांगायचं नाही फॅमिलीला, आम्ही सांगणार आमची खूप दिवसाची ओळख आहे, आमचं रिलेशन आहे, मुलगा माझा आहे, असं तसं त्याने मला बोललं. मग मी त्याला स्पष्ट सांगितलं, अरे जो मुलगा आपल्या आईवडिलांशी खोटं बोलू शकतो तो कधी माझ्याशीही खोटं बोलू शकतो. जो आईवडिलांना असं फसवू शकतो तो मला बी फसवू शकतो. त्याच्यामुळे त्याला जे आहे ते तोंडावर स्पष्ट बोलली मी आणि विषय क्लोज केला. तर असे लोक येतात बघा माझ्या जीवनात मला मागणी घालायला. काय करावा, कोणावर विश्वास ठेवावा, कसं करावा सांगा. त्याच्यामुळे लग्न हा विषयच मी डोक्यातून काढून टाकला. डोक्याला ताणच नको, जेवायचं ते होईल. गरबा खेळलो आणि आलो मग घरी.
फ्रेंड्स, welcome back. आम्ही आलो घरी. तर आम्हाला कोण दिसले माहिती आहे का? आम्ही रस्त्यात येताना मयंकला ओळखलं, मला नाही ओळखलं. कोण दिसले असतील गेस करा, पटापट पटापट comment करा. तर आम्ही घरी आले आले ना पहिले प्यायचं पाणी आला, मग पहिले प्यायचं पाणी भरून ठेवला आणि आता म्हणलं चला व्हिडिओ शूट करावा मस्त. बोल गोरी बोल तेरा कोण पिया. <laughs> तर सगळे छान दिसत होते. तू काय खाऊन राहिला? फक्त मीच एकटी अशी साध्या याच्यावर गेलती. आपल्याकडे काय कपडे बिपडे नाहीत बाबा, आहे तसं ठीक आहे, आपलं बरं आहे गरीबाचं नाही का. तर मयंकने आज एवढा काही दांड्या खेळला नाही. मला वाटलं आज मयंकला एन्जॉय करेल, पण कालपेक्षा कमीच झालं. काल तर एवढे कोणीच नव्हते तरी किती नाचला बापा, किती नाचला. आणि आज एवढे बापरे एवढी पब्लिक होती ना, बस कधी विचारू नका, व्हिडिओमध्ये बघितलीस तुम्ही. तर एवढा नाही यांनी डान्स केलं. तू हात लावशील कुठे बी खराब करशील, हात धु पहिले. तर आम्हाला कोण दिसले होते गेस करा, गेस करा पटकन. मयंकला ओळखलं. मी गाडी थांबवली, साईडला आले असे मागून, मयंक म्हणलं आपले कोणीतरी सबस्क्रायबर असतील 100%. मग मी गाडी थांबवली, मग म्हणलं कोण आहे, मला ओळखलं नाही का, ओळखलं नाही का, म्हणलं कोण आहेत बाबा, अवघड झालं आता कसं ओळखावा. मग मग म्हणे लक्ष्मण दादा आहे. <laughs> लक्ष्मण दादा दिसले आपल्या लाईव्हला येतात ते लक्ष्मण दादा है ना.
हां, मग मयंकला हाय हॅलो केले, मग दोन शब्द बोलले, मग ते गेले त्यांच्या मार्गाने, आम्ही आलो आमच्या मार्गाने. असं असते, नशिबात असली ना कशी ना कशी भेटगाठ होत असते असे रस्त्याने चालता चालता. पण वाटलं नव्हतं, योगायोग झालं ते. त्यांना बी माहीत नव्हतं, ते त्यांच्या कामाला चालले होते कुठंतरी आणि आम्ही येत होतो घरी गरबा खेळून. म्हणजे मी तर नाही खेळली गरबा, भरपूर मी शूट वगैरे केलेला आहे तिथला. तर मला काही खेळताच येत नाही, तर उगं कशाला पचका करून घ्यायचं स्वतःचं, नाही का? पण मयंक भारी खेळला. तू काय खाल्लं? गिळू नको बी. तर चला मग आता काय नाही बाबा, प्यायचं पाणी आला, पाणी वगैरे भरून ठेवलं. आता व्हिडिओ वगैरे एडिट करते, झोपते. मग काय, झोपा आता तुम्ही बी. बस आजच्या व्हिडिओ आजसाठी एवढंच. तुझ्याजवळ आहे का रे बाबा काही विषय? आपल्याकडे काही विषय नाही आहे.
उद्या घेऊ.
हा, उद्या विषय घेऊ आम्ही. तर आजच्यासाठी एवढंच.
मित्रांनो ऐका.
हां.
उद्या 7 वाजता परत दांडी आहे.
तर उद्या संध्याकाळी लवकर जायचं आहे.
संध्याकाळी नाही, सकाळी.
मयंकला गिफ्ट भेटणार आहे दांड्या खेळण्याचा, म्हणून एवढा उड्या मारतो तो. <laughs> तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा.
मम्मी, रात्री भेटल ते.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
सोबतच बेल आयकॉन प्रेस करा.
भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. हां, माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर स्टोरीचा भाग 9 आलेला आहे, तिकडे जाऊन बघून घ्या. भरभरून प्रेम द्या, सपोर्ट करा. जेवढे तुमचे comment येतील, जेवढे तुम्ही बघणार, व्हिडिओ शेअर करणार, तेवढंच मला स्टोरी सांगायला आतुरता वाटणार, तोपर्यंत नाही. त्यामुळे चला भरभरून प्रेम द्या त्याही चॅनलला, याही चॅनलला. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, sweet dream, take care.